माझं नाव तृप्ती आनंद जाधव. सार्वजनिक आरोग्य विभाग गट क अंतर्गत अधिपरिचारिका या पदासाठी 1 डिसेंबर 2023 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली होती. ही लेखी परीक्षा अत्यंत ट्रान्सपरन्सी होती, त्याच्यामध्ये पारदर्शकपणे घेण्यात आली, कुठल्याही प्रकारची गडबड गोंधळ झाला नाही. आणि त्यानंतर आज कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं होतं. पुणे विभागाची अत्यंत उत्तम सोय सकाळपासून आम्ही पाहतोय. सकाळी आल्यापासून त्यांनी पिण्याच्या पाण्याची सोय असू देत, टॉयलेटची सोय असू देत किंवा मग सिटिंग अरेंजमेंट त्यांची खूप छान आहे आणि अतिशय शांतपणे आणि सर्वांचं ऐकून त्यांनी ही पूर्ण कागदपत्र पडताळणीची प्रोसिजर त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडली. त्यानंतर नियुक्तीचं ठिकाण देताना त्यांनी आम्हाला प्रॉपर वेकन्सीज दाखवण्यात आल्या आम्हाला हॉस्पिटलच्या. प्लस त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या चॉईसनुसार त्यांनी सिलेक्ट करायला टाईम दिला आणि आमच्या चॉईसप्रमाणे त्यांनी आज आम्हाला इथे नियुक्ती दिलेल्या आहेत. आणि ही अगदी अर्ज भरण्यापासून ते आज हातात ऑर्डर मिळेपर्यंतची संपूर्ण प्रोसिजर ही खूप ॲक्च्युली फास्ट झाली आहे बाकीच्या ह्याच्यापेक्षा आणि अत्यंत शांतपणे आणि पारदर्शकपणे झाली. एक स्टुडंट म्हणून एक आशा असते की खूप अभ्यास केलेला असतो आणि एक अपेक्षा असते की आपलं सगळी कामं ही मेरिटप्रमाणे शांततेत आणि ऑर्डर हातात येईपर्यंत आपल्याला पारदर्शकता हवी असते आणि आज ती अनुभवायला मिळाली. त्याबद्दल मी संपूर्ण पुणे विभागाचे तसेच आपले माननीय आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचं मनापासून सगळ्या स्टुडंटतर्फे मी आभार व्यक्त करते. Thank you so much.